महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो.
कांतावतीतील नगरीतील प्रजाजन, श्री कैलासनाथाच्या कृपेने गेली 12 वर्ष आपण इच्छा भोजनाचे सत्र चालवितो. तो करता करविता कैलासनाथ आहे. त्याच्याच कृपे छायेमुळं आज आपण सर्वजण आनंदाने मार्गक्रम करतो. पण चांगुणा, आज सकाळपासून माझ्या मनात आहे ना भीतीचं कावरू माजलंय.
महाराज, आपल्या मनात उगा शंकेची पाल चुकचुकते. कैलासनाथाच्या मनात असेल तेच होईल. आपण मात्र निश्चिंत राहून आपल्या ध्येयापासून परावृत्त न होता आपले व्रत चालू ठेवावे.
खरंय चांगुणा, हे नश्वर जगात आहे ना परोपकारासारखे सत्य नाही, लोभासारखा श्राप नाही आणि संतोषासारखे सुख नाही.
मग चिंता का करता? काय कमी आहे आपल्याला? भगवान शंकरासारखा दाता, कुळाचं नाव उज्ज्वल करणारा मातृपितृभक्त बाळ चिनया, सदैव आज्ञेचे पालन करणारे सेवक, पुत्रव्रत प्रजा, अजून काय पाहिजे आपल्याला?
आणि पतीच्या पावलावर पाऊल टाकत धर्माची सत्याची पताका खांद्यावर वाहणारी माझी सहधर्मचारिणी पत्नी चांगुणा. चांगुणे, माझ्यासारखा भाग्यवान या जगी कुणी नसेल.
आई बाबा, मी सर्व मित्रांसोबत खेळायला जाऊ का?
जा बाळ, हे तुझे खेळण्या बघडण्याचे वय आहे, पण खेळताना जरा सांभाळून बरं का.
जा बाळा.
आई, तू चिंता नको करू.
जा बाळा, कैलासनाथ सदैव तुझ्या मागे उभा असो.
आई बाबा, येतो.
महाराजांचा विजय असो.
प्रधानजी, सर्व प्रजा सुखी आणि आनंदी आहे ना?
होय महाराज, आपल्या कृपा प्रसादाने आणि श्री कैलासनाथाच्या वरद हस्ताने सर्व प्रजा सुखी आणि आनंदी आहे. इच्छा भोजनासाठी दरबारात रांगा लागलेल्या आहेत. ठिकठिकाणी शिवभजन, शिवकीर्तन, शिवनामावलीचा जयघोष चालू आहे. राज्यातील सर्व प्रजा सुखी आणि आनंदी आहे महाराज.
प्रधानजी, तुमच्या मुखातील अमृततुल्य बोल ऐकून मनाचं अगदी समाधान झालं, कारण कोणतेही कार्य त्या भगवंताच्या कृपेशिवाय आणि या प्रजेच्या सहकार्याशिवाय सुरळीत चालू शकत नाही. पण प्रधानजी, आज सकाळपासून माझ्या मनात आहे ना भीतीचा कापूर माजले.
म्हणूनच म्हणते ना, आपल्या मनाला शांती आणि समाधान लाभण्यासाठी आपण शिवमंदिरात चलावे.
प्रधानजी, आपण पुढे मंदिरात चला आणि पूजेची सर्व तयारी करा.
जशी आज्ञा महाराज.
हे भगवंता, माझं मन आज सकाळपासून चंचल का झालंय? डोक्यात अनंत विचाराचे काऊर का उठतायत? हे भोळ्या संभा, माझं धैर्य खचू देऊ नकोस, मला माझ्या सत्वापासून ढळू देऊ नकोस, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
महाराज, बाहेर एक साधू महाराज आलेले आहे, ते आपली भेट घेऊ इच्छितात.
जा प्रधानजी, त्या सत्पुरुषाला सामोरे जाऊन सन्मानपूर्वक आमच्याकडे घेऊन या.
पण महाराज, आपण तर पूजेसाठी शिवमंदिरात निघालात ना?
प्रधानजी, अतिथी देवो भव. अगोदर अतिथींचा सन्मान, नंतर देवपूजा. या तुम्ही.
जशी आज्ञा महाराज.
महाराज, अतिथीदेव येत आहेत.
होय अतिथी महाराज, आपल्या पुण्याईनं आजवर या दारातून कोणीही विनमुख परत गेलेला नाही. साधू संतांची सेवा हेच आमचं व्रत आहे.
या महाराज, आपण प्रथम आसनस्थ व्हावे.
ठीक आहे.
राजा, तुझ्या स्तुतीने अगर अगर सत्काराने माझे समाधान होणार नाही. तू इच्छा भोजनाचा संकल्प केला आहेस ना?
होय अतिथी महाराज, तो संकल्प मी आणि चांगुणा पूर्ण करत आहोत.
हे घमेंडखोर राजा, केलेला संकल्प पूर्ण करण्याचे सामर्थ्य आहे का तुम्हा दोघात?
महाराज, संकल्प पूर्ण करणारे आम्ही कोण? तो करता करविता कैलासनाथ शिवशंकर आहे. आम्ही फक्त निमित्तच कारण आहोत.
तुमचं पांडित्य नकोय मला. केवळ इच्छा भोजनाच्या सत्राने तुम्ही एवढी उन्माद झाले की आपल्या राज्यात कोण आलाय, तो जेवलाय की नाही याची देखील तुम्हाला पर्वा नाही.
प्रधानजी, महाराज काय बोलतात ते ऐकताय ना?
अरे तो कसला ऐकतोय? आपली चाकरी अधिक काळ कशी टिकेल एवढीच चिंता. यथा राजा तथा प्रजा.
नाही महाराज, असं कदापि होणार नाही. मी आपला एकनिष्ठ सेवक आहे आणि आपल्या नगरीमध्ये कोणी उपाशी नाही महाराज.
अरे शंडा मूर्खा, सकाळपासून मी उपास आहे. साधी चौकशी केलीस ही सुद्धा फसवणूक आहे.
महाराज, भोजन तयार आहे, आपण भोजनासाठी चलावे.
मी तुला माफ करणार नाही. कदाचित तुझा हा स्वार्थी राजा तुला माफ करेल. प्रधाना, अरे मी एवढ्या लांबून आलोय, तो काय तुझ्यासारख्या स्वार्थी प्रधान जास्त जेवण जेवायला? चल जा, चालता माझ्या नजरेसमोरून. राजा, मला तुझ्याकडून भोजन हवंय.
एवढंच ना महाराज, मग मी उभयंता आमच्या हाताने आपणा जेवण वाढू महाराज.
तत्पूर्वी महाराज, आपण जलपान करून घ्यावे, मग आम्ही आपली काय सेवा करावी याचा आदेश द्यावा.
ठीक आहे.
नारायण नारायण नारायण. देवा, ही मखलाशी आहे बरं. तुम्ही भोले सांब आहात. तिच्या गोड बोलण्याने तुम्ही भुलू नका. अहो, गोड बोलण्यात ह्या मानवाला आपण परमेश्वर सुद्धा पराजित करू शकत नाही. आणि हा, तुम्हाला तिचं हरण करायचं आहे हे विसरू नका. नारायण नारायण. मी इथेच आहे, येतो. नारायण.
महाराज, महाराज, आपण कशाने तृप्त व्हाल? आपल्या मनातला हेतू मला सांगावा.
चांगुणा, एका तपाची तपश्चर्या पूर्ण करून तू सत्ववती झाली आहे. मोठी पुण्यवती म्हणून तुझी मत आहे. दिलेल्या शब्दाला जगणारी अशी तुझी कीर्ती आहे. हे सर्व ऐकूनच तुझ्या दारी इच्छा भोजनासाठी आलो मी.
महाराज, हे तर आमचे परमभाग्य. स्वतःच्या हाताने रांधून मी आपणास वाढते. पंचपक्वान पंचामृताचा जेवण बनवते. भोजन तृप्तीचा आशीर्वाद मिळावा म्हणून मी आपणास असलेले इच्छा भोजन आनंदाने बनवते. सांगा, कोणकोणते पक्वाने करू?
चांगुणा, आम्ही स्मशान दोघी स्मशानात राहतो, चितेवर भाकरी भाजतो आणि मिळेल ते मांस खातो. आमचं जगणं अघोरी, आमचं भोजनही अघोरी. आम्हाला पंचपक्वानाची ती काय चव.
महाराज, आम्ही आपल्याला शब्द दिलाय, आम्ही आपला इच्छा भोजन केल्याशिवाय जाऊ देणार नाही.
राजा, अशी घाई करू नकोस. मला तुझ्याकडून इच्छा भोजन हवंय. दे वचन.
वचन? वचन कशाला हवंय महाराज? तुमचा आमच्यावर विश्वास नाही का?
विश्वास, विश्वास तुमच्यावर आहे, पण तुमच्या मोहावर नाही.
महाराज, आम्हाला कोणत्याही गोष्टीचा मोह नाही. आणि जेव्हापासून आम्ही हे इच्छा भोजनाचे व्रत सुरू केले तेव्हापासूनच आम्ही या वचनात बांधले गेलो आहोत.
बरं ऐक राजा, आज अनेक वर्ष तू इच्छा भोजनाचे सत्र चाललेले आहे. तू जर मला आज इच्छा भोजन दिलास तर माझ्या तपश्चर्याचे पुण्य तुला देऊन तुझ्या व्रताची सांगता करेन. आणि जर का मला इच्छा भोजन भेटला नाही तर अनेक वर्ष चाललेला तुने अन्न सत्राचं पुण्य आणि तुझं सत्व घेऊन निघून जाईल.
थांबा, सांगा महाराज तुमची इच्छा. तुमच्या इच्छा पूर्ततेसाठी मी माझा प्राण देण्यास तयार आहे.
महाराज, पती धर्माचं, पतिसत्वाचं पालन करण्यासाठी मीही माझे प्राण देण्यास तयार आहे.
बरं ऐक चांगुणे, माझी इच्छा भोजनाची मागणी ऐकून तुमचे पाय लटपटतील, आतड्यांना पील बसेल, जीभ खुली पडेल, हृदय फाटून जाईल.
महाराज, जर तुमच्या हातून आमच्या पवित्र सांगता होणार असेल तर आम्ही उभयता कोणतेही दिव्य करायला तयार आहोत. सूर्याचे किरणे परावर्तित व्हायला हिऱ्याची साथ लागते, दगडाची असून चालत नाही आणि ती वेळ माझ्या जीवनातील सर्वोच्च बिंदू असेल.
ऐक चांगुणे, बरेच दिवस झाले मला नरमांस खाण्याची इच्छा आहे. मला नरमांस तळून खायला वाढ.
महाराज,
सांगू ना, तू मला शब्द दिलास. बोल राजा, मांस मिळेल की नाही?
ते खरं आहे महाराज, पण नरमांस आम्ही कसं खायला घालणार?
ते मला माहित नाही. जमत नसेल तर सांग, तुझा सत्व घेऊन निघालो असतो.
थांबा महाराज. महाराज, क्रोधित होऊ नका. क्षणभर विचार करायला वेळ द्या.
खरंय चांगुणे, पण ते मांस तुला चोराचे, दरोडखोराचे अथवा विकत आणलेले नको.
ठीक आहे महाराज, मी माझे मांस देण्यास तयार आहे. पती आणि जर मला मृत्यू आला तर मी माझे परमभाग्य समजेन.
नाही महाराज, मी माझेच मांस तुम्हाला देईन, कारण स्त्रीचं रक्षण करणं हे पुरुषाचे पहिले कर्तव्य असतं.
राजा, तुम्ही दोघेही या समस्त जनतेचे पालन करते आहात. शिवाय तुमचं खाल्लं तर अन्नसत्र बंद पडेल आणि या तुझ्या प्रजेचे शाप माझ्या भारी लागेल.
मग महाराज, आपणास कुणाचे मांस हवंय?
मला जे मांस हवंय ते जर मिळालं नाही तर मी तुमचा सत्व घेऊन निघून जाईन.
नाही महाराज, पृथ्वी आपली गती बदलेल, सूर्य पश्चिमेला उगवेल, समुद्र आपली मर्यादा सोडेल, पण हा शिवभक्त श्रीयाळ आपलं सत्व सोडणार नाही.
आई, मी आलो.
राजा, तुला अपत्य किती?
एकच चिलया बाळ.
ठीक आहे, मग मला तुझ्या एकुलत्या एक चिल्याचे कोवळे मांस हवंय, त्यालाच कापून वाढ.
महाराज, महाराज, चिलया माझे प्राण आहे. तुम्ही धन दौलत मागा, जमीन सुद्धा मागा, वेळप्रसंगी माझे प्राण सुद्धा मागा, पण माझा चिलया नको. नवसाने झालेला माझा चिलया मागू नका महाराज, माझा चिलया मागू नका.
चांगुणा, असली सोंग ढंग करू नकोस. तू मला शब्द दिला. बोल, नरमांस मिळेल की जाऊ निघून?
महाराज, तुम्हाला चिलाईचे मांस का हवंय?
राजा, जगातील सारी दुःख तुम्ही उपभोगली आहात. कळत न कळत तुमच्या हातून पापकृत्य घडले असतील. म्हणून ज्याला जगातील कोणत्याही चांगल्या किंवा वाईट गोष्टीचं ज्ञान नाही, जो पाप पुण्याच्या पलीकडे आहे, असं अंतःकरण निर्मल आणि पवित्र आहे, अशा तुझ्या चिड्याचे कोवळे कोवळे मांस हवंय मला.
महाराज, दया करा महाराज.
निघतो मी, शाप देतो तुम्हाला.
थांबा महाराज, शाप देऊन मला मारण्यापेक्षा तुम्ही मला मारून तुमचं इच्छा पूजन करून तृप्त व्हा.
नाही, तू तुझ्या चिड्याचे कोवळे कोवळे मांस उकडीत कांडून मला शिजवून दे, तरच मी थांबेन, नाहीतर तुझं सत्व घेऊन निघालो समाज.
थांबा महाराज, आपण बसावं. आजवर या दारावरून कोणीही भिकून परतलेला नाही. परमेश्वर माझी का परीक्षा बघतोय हे विचारते त्याला. मला थोडा अवधी द्या.
ठीक आहे.
पाहिलं तेव्हा तुम्हाला फार कौतुक होतं त्या चांगुणाचं. कशी हलकेच पाय काढून निघून गेली, बघितलं ना? नारायण नारायण
नाही मुनिवर, त्यांनी विचार करायला वेळ घेतलाय.
नारायण नारायण. देवा, हेच तुमच्या लक्षात येत नाही. अहो, आता थोड्या वेळाने ती पुन्हा बाहेर येईल, रडेल, तुमच्या पाया पडेल, मग तुम्ही लगेच पगळणार. नारायण नारायण
मग असं कसं पकडणार? आज मी तिचं सत्वारण करणार म्हणजे करणारच.
नारायण नारायण. मग ठीक आहे देवा, नाहीतर होतं काय, या भक्तांच्या डोळ्यातील अश्रू तुम्हाला पाहत नाही आणि मग वाटेल तो वर देतात आणि मग सगळ्यांना पश्चाताप करण्याची पाळी येते. नारायण नारायण
त्याला का ठरत नाही. ठरलं तर ठरलं, एक तर इच्छा भोजन नाहीतर सत्वारण.
नारायण नारायण. असा दृढ निश्चय हवा देवा. यातून काय होईल आपल्याला कळेल खरा भक्त कोण ते. देवा, मी इथेच आहे बरं, येतो. नारायण.